Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पुणे नाशिक महामार्गावर एस टी प्रवाशी वाहतूक करणाऱ्या जीपला धडकली आणि प्रवाशी वाहतूक करणाऱ्या जीपमधील नऊ जण जागीच ठार झाले. ही घटना नारायणगाव येथे घडली. या अपघातात नऊ जण मृत झालेत. त्यातील पाच जण हे जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळे येथील असल्याचे समजते. या भीषण अपघातानंतर पोलीस प्रशासन, आरोग्य प्रशासनाने तातडीने धाव घेऊन मदत कार्य सुरू केले आहे. घटना कशी घडली, यात कोण दोषी आहे व दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. Bureau report, A B news network, Narayangaon.